नमस्कार, आज आपण आपल्या चॅनेलवरची पहिली रेसिपी बघणार आहोत, जी आहे राईस वॉटर आणि मूगडाळ वॉटर. आता आपलं बाळ 6 महिने कंप्लीट झालेलं आहे, तर आपलं बाळ बाहेरच्या अन्नासाठी रेडी झालेलं आहे. पण आपण डायरेक्टली बाहेरचं अन्न म्हणजे खिचडी, चपाती, भाजी नाही देऊ शकत. स्टार्टिंगला हळूहळू बाळाचं डायजेस्टिव्ह सिस्टम डेव्हलप झालेलं नसतं, त्यामुळे हळूहळू आपल्याला एक एक फूड त्याला इंट्रोड्यूस करायचं आहे. तर ते सुरुवातीला सर्वात आधी त्याला राईस वॉटर आणि मूग डाळ वॉटर आपण देणार आहोत. तर ते कसं बनवायचं, कसं द्यायचं हे मी तुम्हाला ह्याच आता सांगणार आहे. आपण आणि त्याच्या व्हिडिओच्या एंडला मी सांगणार आहे की हे कशा प्रकारे द्यायचं, त्याचे इम्पॉर्टन्स काय आहे आणि काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे, हे मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आपण आता ह्याच रेसिपीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण
तांदूळ, मूगडाळ, हळद, हिंग, मीठ आणि एटूचा घी. 2 चमचे आपण तांदूळ घेतलेले आहे. मी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. आता 2 चमचे मूगडाळ घेतलेली आहे. तांदूळ स्वच्छ धुवून पाण्याने घ्यायचा आहे 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मूगडाळ पण 2-3 वेळा असंच पाण्याने, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आता धुतलेलं पाणी आपण बेसिनमध्ये ड्रेन ऑफ करणार आहोत तांदूळ आणि मूगडाळीचा. आता तांदूळामध्ये 2 टीस्पून तांदूळामध्ये 1 कप आपण पाणी घेतलेलं आहे. सेम 1-2 चमचे मूगडाळीसाठी 1 कप पाणी घेतलेलं आहे मूगडाळीसाठी सुद्धा. आता मूगडाळीमध्ये आपण हळद, हिंग टाकणार आहोत आणि थोडंसं चवीपुरती मीठ, पिंच ऑफ सॉल्ट फक्त टाकणार आहोत. हे हळद टाकलेली आहे, हिंग टाकलेलं आहे. आता फक्त मीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि 2 ड्रॉप्स फक्त मी घीचे टाकलेले आहेत. आता ते आपण कुकरला लावून घेणार आहोत. डाळ आणि हे तांदूळ व्यवस्थित छान शिजले पाहिजे, त्यासाठी आपण 3 ते 4 शिट्ट्या काढणार आहोत, 3 to 4 whistles घेणार आहोत.
आता हे तांदूळाचं आपल्या भाताचं पाणी म्हणजे पेज रेडी झालेली आहे. तसंच मूग डाळीचं पाणीसुद्धा रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता भाताच्या वरती पाणी आलेलं आहे आणि सेम वेमध्ये मूग डाळीमध्ये सुद्धा पाणी आलेलं आहे. आता आपण ते ड्रेन ऑफ करणार आहोत चाळणीच्या साहाय्याने. चाळणीच्या खाली आपण बाउल ठेवून हे आपण ड्रेन ऑफ करणार आहोत सगळं वॉटर. मी एक सजेशन देईल की तुम्ही स्टीलची भांडी यूज करा बाळासाठी. स्टीलची भांडी खूप चांगली असतात. ॲल्युमिनियम किंवा दुसरे कुठलीही भांडी मी रेकमेंड नाही करणार, कारण की स्टील खूप चांगलं असतं, इन्फेक्शन वगैरे होत नाही बाळांना आणि डायजेशनसाठी कुठलेही रिएक्शनसुद्धा होत नाही फूडमध्ये. सेम वेमध्ये मूग डाळीचं पण मी केलेलं आहे. तुम्ही बघू शकता तांदळाचं पाणी कसं हे झालेलं आहे, छान थिक झालेलं आहे, मस्त कलर आलेला आहे त्यालासुद्धा. मी इंद्रायणी तांदूळ यूज केला कारण की तो डायजेशनसाठी खूप चांगला असतो. आता हे मूग डाळीचं पाणी पण तुम्ही बघू शकता, चांगला येलो येलो कलर आलेला आहे आणि तुपामुळे सगळे प्रोटीन्स सगळे त्याच्यामध्ये येतात, छान शिजलं जातं.
आता आपण राईस वॉटर आणि मूग डाळ वॉटर रेसिपी पाहिली, ती आता आपण कशी द्यायची बाळाला ते आता आपण पाहूया. पहिलं तर जेव्हा 6 महिने कंप्लीट होतील बाळाला तेव्हाच आपल्याला हे द्यायचं आहे राईस वॉटर. आणि राईस वॉटर आधी कसं द्यायचं की पहिले 3 दिवस बाळाला 2-3 स्पूनच फक्त फीड करायचं आहे राईस वॉटर, आणि ते पण पातळ कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला. आणि 3 दिवस कंटिन्युअस आपण थोडं थोडं प्रमाणात देऊन बघणार बाळाला कसं डायजेस्ट होतं, हे सर्व गोष्टी आपण बघायच्या आहेत. त्याचं स्टूल कसं आहे, त्याला ॲलर्जी सिम्पटम्स आहेत का, हे सगळं आपण चेक करायचं आहे. ते डायजेस्ट झालं, जर राईस वॉटर डायजेस्ट झालं त्याच्यानंतर आपण पुढचे 3 दिवस मूग डाळ वॉटर देऊन बघणार आहोत. राईस वॉटर चालूच राहणार, मग त्याच्यासोबत आपण मूग डाळ वॉटर पण ॲड करणार. मूग डाळ वॉटर ते पण 3 दिवस आपल्याला आधी 2 ते 3 टीस्पून द्यायचे आहेत थोड्या थोड्या प्रमाणात. तो बाळ स्टार्टिंगला रिफ्यूज करणार, because बाळाला आईच्या दुधाशिवाय दुसरी टेस्ट माहीत नसते आणि त्याचे टेस्ट बड्स ॲक्टिव्ह झालेले नसतात, त्यामुळे तो वोमिट करू शकतो, तो रिफ्यूज करू शकतो. हे सगळ्या गोष्टी नॅचरल आहेत, बट आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणात त्याला द्यायला स्टार्ट करायचं आहे. काहीतरी माइंड डायव्हर्ट करून थोडं थोडं स्टार्ट करायचं आहे आणि डायजेस्ट कसं होतं ते आपल्याला चेक करायचं आहे, त्याचे स्टूल्स चेक करायचे आहेत. हे चेक केल्यानंतर मूग डाळ वॉटर पण आपण मूगडाळ वॉटरमध्ये आपण सॉल्ट टाकलेला पाहिला. ICMR guidelines प्रमाणे आपण थोड्याशा प्रमाणात आपण सॉल्ट यूज करू शकतो, because सॉल्टमध्ये सुद्धा आयोडीन आहे जे आपल्या बॉडीसाठी इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे थोड्या प्रमाणातच आपण सॉल्ट यूज करणार आहोत, जास्त प्रमाणात सॉल्ट यूज करणार नाही आहोत. आणि हळद आणि हिंग सुद्धा डाळ वॉटरमध्ये मी टाकलेली आहे, कारण की हळदीने खूप चांगले रिझल्ट्स येतात. फॉर एक्झाम्पल, त्याला कुठले इन्फेक्शन्स होत नाही, त्याला डायजेशनसाठी हेल्प होतं, त्याला ॲसिडिटी होणार नाही, because हे आपण बाहेरचं फूड देत आहोत. पहिल्यांदा त्याच्या पोटाला ही गोष्ट नवीन गोष्ट इंट्रोड्यूस होत आहे, त्याचा डायजेस्टिव्ह सिस्टम एवढं डेव्हलप झालेलं नाही आहे. त्यामुळे ते डायजेशन होण्यासाठी हिंग आणि हळद हे दोन्ही गोष्टी हेल्पफुल आहेत. आणि त्यासोबतच घी पण देणार आहे. A2 घी असतं ते खूप A2 काऊचं जे काय मिल्क, जे काय प्रोडक्ट्स असतात ते खूप चांगले असतात. A2 काऊ जे आहे ती आपली पुरातन काळातली गाई आहे, ज्याच्यापासून दूध, दही किंवा हे तूप वगैरे बनलं जातं. तर त्याचा मी तुपाचा यूज केला आहे, तर तो तूप खूप चांगलं आहे यूज करण्यासाठी, त्यामुळे ते बाळाला डायजेशनसाठी हेल्प होणार आहे. ठीक आहे.
आता आपण राईस आणि मूगडाळ वॉटरचे nutritional benefits 6 महिन्याच्या बाळासाठी काय आहे ते पाहूया एक एक करून. पहिलं आहे एनर्जी आणि ग्रोथ. राईसमधून इझिली डायजेस्ट होणारे कार्बोहायड्रेट जे बेबीला दिवसभर एनर्जी देतात आणि बेबीचं वजन आणि हाईट वाढवण्यासाठी मदत होते. दुसरं आहे Protein for Development. मूग डाळमधून प्लांट बेस्ड प्रोटीन्स मिळतात, जे बेबीच्या मसल टिश्यू, ऑर्गन डेव्हलप होण्यासाठी आवश्यक असतात. डायजेशन फ्रेंडली आहे, कारण की राईस आणि मूग डाळ वॉटर सॉफ्ट, लाईट आणि पचायला हलका आहे, त्यामुळे ते इझिली डायजेस्ट होतं, ॲसिडिटी वगैरे होत नाही. आणि इम्युनिटी बूस्टर आहे. मूग डाळमध्ये विटॅमिन्स, मिनरल्स असल्यामुळे, पोटॅशियम असल्यामुळे ते इम्युनिटी स्ट्रॉंग करतं. हायड्रेशन, हे पातळ असल्यामुळे बेबीच्या बॉडीला हायड्रेशन देखील मिळतात.